दर्शन केलं जी आईनी बाईनी बाईनी बाप्पूंचे आशीर्वाद घेतले काय हो काय आवाहन कराल बारामती करणार समोर दादा आहेत विजयाच्या शुभेच्छा दिल्या तुम्हाला धन्यवाद थँक्यू काय का आम्ही सगळ्यांनी आता भरपूर महिन्यापासून सगळ्यांनी खूप कष्ट घेतले सगळे खूप फिरले आणि आम्हाला एक विश्वास आहे की जे बारामतीची लोक आहेत ते पवार साहेबांना विसरणार नाही आणि आम्हाला ते आशीर्वाद देतील हा एक विश्वास आहे बरं काय गेल्या महिनाभरापासून आरोप प्रत्यारोप सुद्धा होत होते आणि तर या बारामतीच्या लढाईकडे राज्याचं लक्ष लागू लागेल काय नेमकं आव्हान तुमच्या पुढे कसं असं नाही आव्हान आता शेवटी आम्ही सगळ्यांनी खूप कष्ट घेतले एक चांगली कॅम्पेन आपण रन केली आणि आता आरोप प्रतिआरोप ते इलेक्शनच्या काळात होतच असतात त्याच्यामुळं म्हणजे एक <laughs> राजकीय कुटुंबात असल्यामुळं आमच्यासाठी हे काही वेगळं किंवा नवीन नाही आहे पण ठीक आहे आता आजचा दिवस महत्वाचा आहे हे अखे इलेक्शन म्हणजे दादा फ्रॉम डे वन थोडं भावनिक कार्ड खेळताना आम्हाला दिसले मी गेल्या वेळेस ते आपल्याला मग म्हणायचे की तुम्ही भावनिक कार्ड खेळताय पण यावेळेस तेच हे कार्ड खेळताना मेरे पास मा आहे वगैरे वगैरे आणि चूक मी नाही के केली यावेळेस तुम्ही केली वगैरे काय शेवटी सगळ्यांना तो अधिकार आहे बोलायचं स्वातंत्र्य आहे ते त्यांच्या पद्धतीने तिथं काम करतायत आणि आम्ही आमच्या पद्धतीने करत आलो इलेक्शनच्या आदल्या दिवशी काल एक ऑडिओ क्लिप मी कथित आहे ती खरं खरी खोटी माहित नाही सुप्रिया त्यांचं जाणीवपूर्वक नाव ओढलं गेलं अमिताभ गुप्ता असेल ते क्रिप्टो करन्सी मध्ये मी तुम्ही पाहिलेच असेल ते ते खर तर मला खर तर मला एवढी धावपळ होती हे दोन दिवस की ते मी ऑडिओ क्लिप पण बघितलं नाही आहे आणि काहीच ते बघितलं नाही आहे पण ते ॲलिगेशन बेसलेस आहे फेक आहे फॉल्स आहे हे मला एका आपल्या कार्यकर्त्यांकडून ते मला समजलं आणि आमचा पक्ष आणि सुप्रियाताई स्वतः त्याला एक रिप्लाय देणार आहे निवडणूक आयोगाला रिप्लाय देणार आहे आणि त्यांच्याकडूनच तुम्हाला त्याचं उत्तर पण इलेक्शनच्या आदल्या दिवशी हे ठरवून केलं जातंय उशिरा खुलासा करता येणार नाही चालून जाईल नाही शेवटी काय आता इलेक्शनच्या आधी कोणीही काही कुठल्याही पातळीवर जाऊ शकतं आणि हे आपण काल बघितलं अनेक शहरांमध्ये अनेक गावांमध्ये वेगळे वेगळे गोष्टी घडले त्याच्यामुळे हे होत असत असं की तुमच्याही कार्यालयावरती सर्च ऑपरेशन करण्यात आलं होतं दोन काही सापडलं नाही नाही खर तर तिथं काय नव्हतंच त्याच्यामुळे काय तिथं सापडण्यासारखं नाहीच आहे आणि आम्ही काही चुकीचं कधी केलं नाही कधी करतही नाही कायदा पाळणारी लोक आम्ही सगळे आहोत पण योगायोग म्हणा काही म्हणा पहिल्यांदाच असं आमच्यावर सर्च ऑपरेशन केलं गेलं आहे आम्ही आम्ही अधिकाऱ्यांना सहकार्य करू इकडे रोहित पवारांचे सुद्धा कार्यकर्ते पैसे वाटताना पण काय सगळेच व्हिडिओ हे खरे असतात असं पण नाहीये जेव्हा बारामतीत लोकसभाची निवडणूक होती तेव्हा पण भरपूर व्हिडिओ समोर आलेले ते तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल लोकसभा काही फार काही लांब नव्हती फक्त सहा महिने झालेत आणि आज पण नवीन नवीन व्हिडिओ जर समोर आले तर आश्चर्य वाटायला नको सांगता सभेमध्ये अजित पवारांच्या आईचं पत्र जे आहे ते बारामतीकरांना सगळा उल्लेख ठीक आहे त्यांना जर तसं वाटत असेल तर मग शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे त्यांच्यावर बोलणं इतका मी मोठा नाही पण अन्याय झाला असं मला किंवा महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेला किंवा बारामतीकरांना पण अजिबात वाटत नसेल असं मला वाटतवाच आशीर्वाद घेतलं पहिला मित्र किंवा आई सोबत असतात तुमच्यासोबत आजी नाही खंत वाटत असेल की आजी नाहीये पण माझं आणि माझ्या आजीच एक वेगळं नातं आहे कधीच आम्ही त्यांना राजकारणामध्ये आणलं नाही कधीच आम्ही त्यांना एक साधा फोटो पण मी त्यांच्या सोबत कधी व्हायरल केला नाही आणि माझं आणि माझ्या आजीचं नातं हे मला माहिती आहे त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्याच्यामध्ये यायची काही गरज नाही पत्र वाचून ते पत्र लिहिलं असेल मी जाणार एजन्सी वगैरे नाही आता माहिती नाही ते कोणी कोणी ते लिहिलं असेल हे तो बियाला त्यांना विचारावं लागेल परवा जे पत्र वाचून दाखवल्यानंतर काय अजिंशी बोल नाही आज मी जाणार खर तर राजींची तब्येत चांगली नाहीये त्याच्यामुळे ते तिथं मास्क पण घालून आलेले ते सगळं बघून मला तर खूप वाईट वाटलं त्यांची ट्रीटमेंट पण चालू आहे आणि हे सगळं होत असताना खर तर त्यांना तिथं आणायला नको हवं होतं पण ठीक आहे सगळ्यांचा शेवटी तो प्रश्न आहे मी त्यांना जाऊन भेटणार आहे राजकीय अजिबात मी काय बोलणार नाही कधी मी बोललो पण नाही फक्त तब्येतीची काळजी त्यांनी घ्यावी एवढं जाऊन मी त्यांना राजकारणात ओढलं गेलं आहे आज दिवस आहे आहे पेपर हा विश्वास खूप विश्वास आहे कारण आता भरपूर आम्ही फिरलोय आम्ही सगळ्यांनी भरपूर कष्ट घेतले मी एकट्यानी नाही त्याच्यामध्ये सगळेच आमचं कुटुंब आलं आमचे सहकारी आले कार्यकर्ते आले बारामतीची जनता असेल तुम्ही सगळे पत्रकार असाल आपण सगळ्यांनी मिळून हे सगळं काम केलं कष्ट घेतले आणि येणाऱ्या तेवीस तारखेला त्या कष्टाचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळेल कारण आपण साहेबांसोबत राहिलो आपण निष्ठा सोडली नाही स्वाभिमान सोडला नाही आणि बारामतीची जनता महाराष्ट्राची जनता ही फार हुशारे सुज्ञ आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला फक्त महाराष्ट्रामध्ये तुतारी नाही तर बारामतीत पण वाजणारे हम कैंडिडेट के माध्यम से पहली बार यहाँ चुनावी राजनीति में खड़े हैं पर यह हमारे लिए कुछ नया नहीं है छः महीने पहले भी हम वहाँ गए थे हमारा हक बजाने के लिए और अभी भी हम जाने वाले हैं क्या बड़ी फाइट है बारामती की जनता को साथ देगी कितना मुझे हंड्रेड परसेंट विश्वास है कि बारामती की जनता पवार साहब को भूलेगी नहीं और हमको आशीर्वाद देई ठीक आहे